नमस्कार, मी नवनाथ दादाभाऊ वाळुंज, ग्रामस्थ वडगाव आनंद. या व्हिडिओच्या माध्यमातून मी समस्त ग्रामस्थ वडगाव आनंद, मौजे पादेरवाडी, आळेफाटा, संपूर्ण ग्रामपंचायत वडगाव आनंद हद्दीतील माझ्या नागरिकांना आवाहन करतो. आळेफाटा बस स्थानकात जे MIDCच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणाचं काम जे चालू होतं, ते काम ज्या वेळेला मंजूर झालं, ते मंजूर झालं ही बातमी ज्या वेळेला आमच्यापर्यंत आली त्यावेळेला आम्ही त्या पाठपुराव्याला सुरुवात केली आणि सदरचं काम हे आळेफाटा बस स्थानकाचं मोजणी करून, हद्दी निश्चिती करून आणि अतिक्रमणे काढून संपूर्ण कॉन्क्रीट ST stand हे व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण करून घेण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना खूपदा विनंती केली. त्यांच्याशी आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला. इतकंच नाही तर आम्ही स्वारगेटच्या ऑफिसला, MIDCच्या ऑफिसला, ST महामंडळाच्या स्वारगेटच्या ऑफिसला जाऊन आलो, डिव्हिजनल ऑफिसला, नारायणगावच्या आपल्या ऑफिसला अनेकदा जाऊन आलो, तक्रारी अर्ज दिले, पत्र दिले, त्यांना पत्रव्यवहार केले. MIDCच्या ऑफिसला पुण्यात जाऊन आलो अनेकदा, पण ठेकेदार काही दाद देत नव्हता. ठेकेदार दाद देत नसल्यामुळे अनेकदा आरगडे साहेब जे आपले आगार प्रमुख आहेत नारायणगाव डेपोचे, ज्यांच्या अंडर आपला आळेफाटा बसस्थानक येतं, त्यांना सुद्धा अनेकदा पत्रव्यवहार केला. ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांना पत्र दिले गेली. मी स्वतः वैयक्तिक ग्रामस्थांच्या सह्या घेऊन त्यांना पत्र दिले गेली, परंतु त्यांनी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांना आम्ही अशी विनंती केली होती की जे हेमंत कॅन्टीन आणि ह्या काही जुने जे झालेले स्टॉल आहेत ते स्टॉल तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही दुसरीकडे हलवा, त्याच्या खाली सुद्धा व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण करून घ्या, म्हणजे आळेफाटा बस स्थानक हे सुंदर असं कॉन्क्रिटीकरण होईल. कारण एवढा मोठा जो निधी आत्ता आलेला आहे, जो आज 1 कोटी, जवळजवळ 1 कोटी रुपयाच्या आसपासचा निधी होता आणि असा निधी हा भविष्यात परत लवकर कधी येईल असं वाटत नाही. त्यामुळे आम्ही या संबंधित विभागांशी वेळोवेळी पत्रव्यवहार करत होतो, परंतु या विभागांनी कुठल्याही प्रकारची दाद दिली नाही. जो ठेकेदार होता त्या ठेकेदारांनी त्याचं काम घाईघाईत उरकून घेतलं. ठेकेदार सुद्धा काम उरकायच्या मागे होता. तरी जेवढं वचक ठेवता येईल किंवा जेवढं काम चांगलं करून घेता येईल तेवढा आम्ही प्रयत्न केलेला आहे, तेवढं काम चांगलं करून घेतलेलं आहे. पण या पुढच्या कामासाठी आता मात्र उपोषणाचा अस्त्र काढावं लागत आहे. मी संबंधित सगळ्या विभागांना काल पत्रव्यवहार केलेला आहे. ह्या जर 2 दिवसात त्यांनी त्या कामाची दखल घेतली नाही, आपल्या मागण्या ज्या काही आहेत त्या कागदावर आहेत, ते त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत.
त्यांनी जर त्या कामाची दखल घेतली नाही आपल्या मागण्यांची, तर उद्यापासून 30 जानेवारी सकाळी 11 वाजल्यापासून आपण आळेफाटा बस स्थानकात उपोषणाला बसणार आहोत, अन्नत्याग उपोषणाला बसणार आहोत. आणि माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की हे बस स्थानक म्हणजे आपला आरसा आहे, गावाचा आरसा आहे. ह्या बस स्थानकात लोक बाहेरून येतात, त्यावेळेला बस स्थानकावरून आपल्या गावाची दशा आणि दिशा कळत असते. तर माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, एक पाठिंबा द्या आपल्या गावासाठी, एक पाठिंबा द्या तुमचा आपल्या बस स्थानकासाठी आणि हे उत्कृष्ट आणि दर्जेदार हद्दी कायम करून बस स्थानकाचं काम करून घेण्याची जबाबदारी ही आमची असेल. तुम्ही फक्त आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहा आणि ह्या लढाईत आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.